नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या देशात विदेशी फळांना चांगली पसंती मिळते. आधी द्राक्ष, डाळिंब आणि आता मागच्या दशकभरात dragon fruit, avocado, berries, litchi या फळांची भर भारतातील बाजारपेठेत पडली आहे. त्याप्रमाणे ब्राझीलचं सुपरफ्रूट म्हणून ओळखलं जाणारं jabuticaba हे फळ पश्चिम बंगालमध्ये आजकाल लोकप्रिय होत आहे. नेमकं कसं आहे हे jabuticaba फळ आणि काय आहेत याची वैशिष्ट्य आणि महाराष्ट्रात याची लागवड होऊ शकते का, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. काळ्या द्राक्षासारखं दिसणारं पण मूळ ब्राझीलमधलं हे दुर्मिळ फळ आता बंगालच्या मातीशी जुळून घेत आहे. पश्चिम बंगालच्या उत्तर 24 परगणा जिल्ह्यातील बसीरहाट परिसरात jabuticaba फळ शेतकऱ्यांच्या चर्चेत आहे. हे नवीन आणि आकर्षक फळ शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण बनलाय. पण अशी काय आहे जाबुटिकाबाची वैशिष्ट्य की ते इतकं लोकप्रिय होत आहे? काळ्या द्राक्षासारखं दिसणारं हे फळ गोड, रसाळ आणि औषधी गुणांनी परिपूर्ण आहे. याला ब्राझीलचं सुपर फ्रूट म्हणूनही ओळखलं जातं. या फळात अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि त्वचेला तेज देतात. दक्षिण अमेरिकेत या फळाचा वापर ज्यूस, जाम आणि वाईन बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर केला जातो. आणि आता पश्चिम बंगालच्या बसीरहाटमधील शहनूर आणि प्रभाती नर्सरी या ठिकाणी याच्या झाडांची लागवड वाढतीये. झाडावर हिरवट रंगाची फळं येतात आणि पिकल्यावर ती काळपट आणि चमकदार होतात. या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे फळ ही उंबर आणि फणसासारखी थेट खोडावर येतात. हे दृश्य अतिशय आकर्षक आणि दुर्मिळ आहे. प्रत्येक झाडावर फळ खोडापासून टोकापर्यंत लागतात, ज्यामुळे झाड फुललेलं असताना ते सजावटी झाडासारखं दिसतं. आता पश्चिम बंगालमध्ये जाबुटिकाबाच्या लागवडीला का सुरुवात झाली आहे ते पाहूयात. मुळात jabuticaba या झाडाची वाढ संथ असते, पण त्याची देखभाल फार सोपी आहे. या झाडाची उंची जास्त नसल्याने ते छतावरील किंवा कुंडीतल्या बागांसाठीही योग्य आहे. त्यामुळे हे फळ ग्रामीण शेतकऱ्यांसोबतच शहरातील बागकाम करणाऱ्यांनाही आकर्षित करत आहे. आणि नुकतीच या फळाची प्रायोगिक लागवड सुद्धा यशस्वी झाली आहे. त्यामुळे बंगालमधल्या शेतकऱ्यांच्या मते या फळाला योग्य प्रसार आणि बाजारपेठ मिळाली तर बंगालच्या कृषी अर्थव्यवस्थेला एक नवी दिशा मिळू शकते. कमी मेहनत आणि जास्त नफा यामुळे हे झाड बागायती क्षेत्रासाठी एक उत्तम पर्याय ठरू शकतं, असं शेतकऱ्यांचं मत आहे. पण यावर तज्ज्ञ काय म्हणतात तेही जाणून घेऊयात. शेतकरी, व्यापारी विदेशात जातात, तिकडची फळं भाज्या घेऊन येतात आणि पुढे जाऊन त्याचे आरोग्यासाठीचे फायदे सांगून या फळभाज्यांची विक्री होते. परंतु भारतीय लोक अजूनही चवीला महत्त्व देतात. त्यामुळे विदेशी फळं भारतात आली तरी त्यांची चव, त्यांची लागवड पद्धतीवरून त्याला शेतकरी स्वीकारतात. त्यामुळे आपल्याकडे इतकी फळं येऊनही केवळ ड्रॅगन फ्रूटला लोकांनी पसंती दिली आहे. परंतु jabuticaba फळं ही गोड आणि लागवडीसाठी सोपं असल्याने शेतकऱ्यांसाठी ते फायदेशीर ठरू शकतं. थोडक्यात jabuticaba फळ हे अजून महाराष्ट्रात आलेलं नाहीये, पण त्याची चव आणि लागवड पद्धतीवर त्याचं बाजार मूल्य ठरेल. तुम्हाला या फळाबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.